रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या 1 फ्री, पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या 1 फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज. पट्टण कोडोलीतील हनुमान जयंती उत्साहात साजरी. हातकणंगले तालुक्यातील श्री हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. हजारो हनुमान भक्तांनी श्री हनुमान मंदिरात दर्शन घेतलं. येथील बाजारपेठेतील संत रोहिदास चौकात असणारे श्री हनुमान मंदिरात हजारो भाविकांच्या उपस्थितीत हनुमान जन्मकाळ सोहळा संपन्न झाला.
श्री हनुमान मूर्तीची पुष्पहार आणि द्राक्षांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. पहाटे 5 वाजल्यापासून श्री हनुमान जय जयकाराने मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. यावेळी रणजित काका पाटील, बाळासो तेली, शिवानंद पणदे, भरत आवटे, गोगा बांदार, प्रकाश भदरगडे, रवी कुडाळकर, सुमित पोवार, अमोल भोंगाळे, अशोक मोरे आदी भाविकांसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.